सभा घेतली, त्याचं काय रहस्य आहे? पब्लिक नव्हती बस.
अतिशय चांगला प्रश्न विचारला. आज ही काही निवडणूक प्रचाराची सभा नव्हती, तर ही विचारांची सभा होती, ही मंथन सभा होती. लोकांच्या डोक्यामध्ये काहीतरी चांगला विचार आपल्याला घालायचा होता आणि हे प्रचलित निवडणुकीचं जे राजकारण आहे आणि त्याच्या मागे दडलेलं अर्थकारण आहे, याच्यावर प्रकाश टाकण्यासाठी मी ही मंथन सभा घेतली. ही मंथन सभा मी जाहीर घेतली आणि मला माहीत होतं की या सभेसाठी शून्य शून्य गर्दी म्हणजे व्यासपीठासमोर एकही माणूस नसणार, कारण व्यासपीठासमोर तुम्हाला जर एक जर श्रोता आणायचा असेल आजच्या प्रचलित पद्धतीमध्ये किमान त्याला 1000 रुपये त्याला रोज त्याची रोजीरोटी, त्याचा भत्ता, त्याचं जेवण खाणं, त्याचं येणं जाणं असं करावं लागतं. एक गाडी जर आली, 10 माणसं असली तर त्याला 10,000 रुपये खर्च येतो. जेव्हा माणसं 50,000 लोक इथं आणतात आणि त्या 50,000 लोकांसाठी जेव्हा 500 गाड्या असतात तर त्याचा हिशोब जर केला तर 50-50 लाखामध्ये एक सभा जाते. हा जनतेचा पैशाचा, साधन संपत्तीचा, देशाच्या साधन संपत्तीचा हा अपव्यय आहे. आपल्याकडे पर्याय उपलब्ध असताना, डिजिटल मीडिया उपलब्ध असताना उगाच माणसांना फक्त गर्दी दाखवण्यासाठी आणि शक्ती प्रदर्शन करण्यासाठी जो साधन संपत्तीचा जो अपव्यय आहे आणि जी भस्मासुरासारखी संपत्ती तिचं ओंगळवाणं प्रदर्शन आज प्रचलित राजकारणाची पुढारी करत आहेत, ते थांबावं, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून समोर शून्य शून्य श्रोते असलेली ही जगातली पहिली मंथन सभा होती आणि या सभेतून मी येवलेकरांना संबोधित करण्याचा प्रयत्न केला.
ओके.